हॅलो मित्रांनो, मी आहे सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी आज आली आहे आपल्या भीतीमध्ये. इकडे बघा किती सुंदर फुलं आहेत. हे फुलं ओळखले का तुम्ही? सकाळी सकाळी मी आपल्या हे फुलं बघा, आम्ही लहानपणी असे फुलं येतच होतो खूप. हे फुलं ओळखता का? याला बगुलीचे म्हणतात, नाही तर पारिजातचे म्हणतात. खूप सुगंध होते बा, किती फुलं छान आहेत, मस्त सुगंध येते या फुलाचा. ते खूप खालीच पडतात ही फुलं. आम्ही लहानपणी खूप फुलं वेचायची हे छान. आमच्या 80-85 मध्ये आम्हाला हे कविता होती बघा. कविता कोणती होती? या बाई या, या बाई या, बगुलीच्या झाडाखाली फुले वेचूया. या बाई या, या बाई या, बगुलीच्या झाडाखाली फुले वेचूया. ऊन पडले, ऊन पडले, मोतियाचे दाणे कसे खाली पडले, मोतियाचे दाणे कसे खाली पडले. अशी कविता होती मित्रांनो आमची लहानपणी आम्ही शिकत होतो तेव्हा. हे बघा किती सुंदर फुलं, ओळखल्या नाही फुलं? आता मी जाते. आता ह्या झाडाचे फुलं झाले वेचून. आता मी हा बघा तुरी मस्त खूप आहेत. हा तुरी ह्याच्या लोरून गेल्यात. आता तुरीला मी बांधते. तुरी खाली झाल्या आहेत. तुरीला आता केन आणली आहे. हे केन बघा, केन आणली आहे. या तुरीच्या झाडाला बांधते. तुरी खूप खाली लोटून गेल्या, मग पडत नाही तुरी, वाकून गेल्या आहे. असं बांधायचं तुरीला हे केन. आमचे कास्तकार लोकांचे कामं माहीत आहेत ना तुम्हाला? जे शेतकरी आहेत त्यांना माहीत आहेत. अशा केनी बांधा लागते झाडायला, मग तुरी वाकत नाही. हे झालं. अन शेतीतले असे कामं राहतात आमचे. आता बघा, ह्या किती मस्त चवऱ्या लागल्या आहेत बघा, छान. आता मी ताज्या ताज्या चवऱ्या तोडत आहे. ह्या बघा चवऱ्या दिसत आहेत का मित्रांनो? चवऱ्या, चवऱ्या दिसत आहेत का मित्रांनो? ह्या मस्त सुंदर सुंदर चवरे लागले आहे आमच्या ताज्या ताज्या चवऱ्या बघा, किती सुंदर सुंदर चवऱ्या आहेत लागल्या मस्त. घरच्या शेतीच्या चवऱ्या बघा किती सुंदर आहेत. सुंदर. ह्या बघा मित्रांनो चवऱ्या. हा हा बा, मस्त ताज्या ताज्या चवऱ्या आहेत. ह्या चवऱ्या पण आहेत. ह्या बघा मित्रांनो, एवढ्या चवऱ्या लागल्यात. हा चवऱ्या तोडली मित्रांनो. आता मी चालली. फुलं झाले वेचून, चवऱ्या झाल्या तोडून, तुरीचे झाडं बांधली. आता मी चालली इकडं कारली पाहिजे मित्रांनो. ही भेंडी आहे, हे निंबू आहेत मित्रांनो. कारली पहा, कारली दिसत आहे का? हे कारली, हे कारली बघा. कोण कारली पहा, गावठी कारली किती सुंदर आहे बघा. गावठी कारली बघा. हे निंबू आहेत मित्रांनो, दिसले का निंबू? निंबू आहेत, निंबू पण तोडत आहे.
निंबू पण झाले तोडून. आता भेंडी तोडते. हे भेंडी तोडते मित्रांनो. भेंडी बघितली का? हे भेंड्या, भेंडी खूप सुंदर असा. हे भेंडी तोडते. सगळंच भाजीपाला आहे भीतीमध्ये. सरकणार राणी, मधी मधी येते हे राणी, काम करत राहिला का. हे पहा, तूर मस्त झाली आहे मित्रांनो. बघा, तूर माझ्या बरोबर झाली आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, माझ्या बरोबर तूर झाली आहे. बघा, तुरीमध्ये राहिला ना तर दिसत नाही कोणी, काय करत राहील तरी. पहा, असं शेतकऱ्याचं राहते आमचं. आपल्या शेतीतलं सगळंच भाजीपाला निघत आहे आता. अजून इकडं चालली कारल्यावर तोडासाठी. खूप गच्चा भरली आहे वाडी. खूप आता भाजीपाला निघते. हे दोडके आहे, दोडके आता लागत आहेत. हा दोडक्याचा वेल. मस्त ऊन निघली. उन्हामध्ये पाला पाचोळ्यानं अंग खूप किचकिच लागते, गरमी लागते खूप. हा बघा झाड चिडचिड्याचा किती सुंदर आहे. हा चिडचिड्याचा पहा मित्रांनो, हा खूप गुणकारिक आहे. त्याला विंचू गिंचू चावला आपल्याला, याचा रस, हा पाला तोडून शिरा, रस करून शिरा, जिथं विंचू राहते तिथं लावा लागते, पार विंचूचा जहर उतरून जाते. हे जांब आहेत मित्रांनो, पहा जांब किती फरून गेलाय. हा बघा जांब पहा, हे जांब पण आहेत मस्त जांब. मस्त लय गोड.
जांब बघा, खूप जांब जांब पण फटलाय, लोडून गेलाय. खूप भाजीपाला निघते आता वाडीतला. हे वालाचे झाड आहेत बघा, किती गच्च अशी, किती तूर मस्त झाली आहे मित्रांनो. हा तुरीचा पीक किती सुंदर आहे, एवढा सुंदर आहे तुरीचा पीक. हे कारले आहे मित्रांनो, हे कारले बघा, किती सुंदर कारले आहे बघा, मस्त गावठी कारले छान. मित्रांनो कारले लय सुंदर. जिकडं तिकडं कारले गेले राहते, जिकडे वेलं जाते तिकडं कारल्या गेल्या राहते. हे खेडभाजी आहे मित्रांनो, बघितली काय खेडभाजी? सगळं भाजीपाला आहे माझ्या भेटीमध्ये. आता पिशवी भरले, खूप भाजीपाला निघाला मित्रांनो. आता मी चालली घरी, खूप ऊन आहे. हे पहा, हे चेच भाजीचं झाड आहे, हे पण मस्त भाजी लागते. कोणी कोणी खाल्ले हे चेच भाजी कामन करून सांगाल, ज्याला आवडते त्यांनी. हे फुलं बघा मित्रांनो, खूप फुलं आहेत आमच्या भेटीमध्ये. हे बघा, खूप सुंदर फुलं आहेत ना, एक नंबर फुलं आहेत मित्रांनो. बघा, हे बघा फुलं.
हा खात करत आहे मित्रांनो पालापाचोळ्याचा. मग आपल्या झाडायला आम्ही आपल्या शेतीमध्ये हाच मारते पालापाचोळ्याचा जमा करून सरे. मी कचरा गाडीमध्ये पालापाचोळा टाकत नाही, मी आपल्या घरीच खात तयार करते. नाच मी आपल्या झाडायला खात मारते. ह्या का कारल्या पा सगळ्या पिकून गेल्या, पाहिली नाही तर. मी कचरा गाडीमध्ये कधीच नाही फेकत कचरा, आपल्या घरीच खात तयार करते. आपल्या झाडायला खूप असा खात भेटते म्हणून मी आपल्या घरीच तयार करते. पहा किती सुंदर गच्च भरली आहे माझी वाडी बघा मित्रांनो. हा किती सुंदर. हा कोहऱ्याचा झाड, हे कोहरे लागत आहेत बघा मित्रांनो. हे बघा कोहरे लागत आहेत. हे बघा. खूप भाजीपाला आहे मित्रांनो माझ्या वाडीमध्ये. आता काही मला भाजीपाला घ्यायची काही गरज पडत नाही. चला वेळ झाली मित्रांनो, चाललो मी आता घरी. खूप ऊन लागले आहे, उन्हामुळे पहा किती किती कसं लागत आहे, थैला भरून गेला आहे भाजीपाला ना. नमस्कार मित्रांनो, बाय बाय. मी चालली आता घरी. माझी शेती कशी वाटली कमेंट करून सांगा मित्रांनो.